नागपुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. हिंगणा तालुक्यातील उखळी गावात एका अकरा वर्षीय मुलावर शनिवारी सायंकाळी मांजराने हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलाला ओकारी आली आणि नंतर पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रेयांश कृष्णा पेदाम, वय वर्ष अकरा, राहणार उखळी, तालुका हिंगणा असं या मृत मुलाचं नाव आहे. तर शनिवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास श्रेयांशू काही मित्रांसोबत खेळत होता. सायंकाळी सहा वाजता तो घरात आला. खेळत असताना मांजराने त्याच्यावर हल्ला केला व त्याच्या पायाचा चावा घेतला. तो धावतच घरी गेला आणि घटनेबाबत आईला सांगितले. त्यानंतर काही वेळाने त्याला मळमळ आणि ओकाऱ्या सुरू झाल्या. त्याच्या आईवडिलांनी त्याला डिंगडोह परिसरातील लता मंगेशकर रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हिंगणा पोलिसांना माहिती देण्यात आली. त्यांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून उत्तरीय तपासणी अहवाल आल्यावर मृत्यू नेमका कशामुळे झाला हे कळू शकेल असं पोलीस विभागाकडून सांगण्यात आले. मांजराने चावा घेतल्याने मृत्यू ही दुर्मिळ घटना आहे. मांजराने चावा घेतल्यानंतर इतक्या कमी वेळात मृत्यू होणं कठीण आहे. मांजराच्या हल्ल्यामुळे मुलगा घाबरल्याने त्याला ओकाऱ्या आल्या. ओकारी बाहेर न येता घशातून श्वसन नलिकेत जाऊन श्वास रोखल्याने हृदयघात झाला असावा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मुलाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे आत्ताच सांगणं कठीण आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यावर निश्चित कारण समोर येईल असं हिंगणा तालुका वैद्यकीय अधिकारी प्रवीण पडवे यांनी सांगितलंय.